समारंभाला मला येता आलं आणि मला बोलवलं त्याबद्दल दिग्पाल तुमचा खूप आभारी आहे आगळा वेगळा सोहळा याच्यासाठी की गाण्याच असे रिलीज मी आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय मलाही जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झाली इंडस्ट्री पण काही जिवंत रिलीज सोहळा ठेवलाय आमच्या समोर त्यामुळे मी भारावून गेलो मी माझी लाडकी बेला दिग्पालजी माझी आवड़ती मृणाले अनिल जी धर्माधिकारी साहब आपका बहुत बहुत शुक्रिया आभार आपने इतनी खूबसूरत फिल्म का निर्माण किया है आणि ज्ञानेश्वर माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिमा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचाही खूप खूप आभार आणि मी पुन्हा एकदा या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळं जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो त्याबद्दल धन्यवाद आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे सुंदर गाणारी दिसणारी तिने राहिले आणि हे फिल्म खूप चालो, लोकांच्या घराघरात ही फिल्म जाओ, हीच भाऊन करून धन्यवाद की सुरेश पञ्च सर्वांना कृपया बाँकी सर्व स्थान हुने विनौ